MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
अवैध दारू विक्री विरोधात विहिरगाव येथील महिलांचा एल्गार. राळेगाव तालुक्यातील विहिरगाव येथील अवैध व्यवसाय मोठ्या प्रमाणात असून तरुण पिढी, विद्यार्थी हे विविध व्यसनांना बळी पडत आहे. तर यामुळे अनेकांच्या संसाराची राखरांगोळी होत आहे. गावात अवैध दारू विक्री होत असल्याने अल्पवयीन मुले, विद्यार्थी व युवा वर्ग व्यसनाधीन होत आहे. त्यामुळे विहिरगाव गावातील संतप्त महिलांनी वडकी पोलीस स्टेशन गाठत ठाणेदार बोरकडे यांना निवेदन दिले. तसेच राज्य उत्पादन शुल्क विभाग यांना निवेदन देऊन गावात सुरू असलेले अवैध दारू विक्री यावर कायमस्वरूपी बंदी घालावी अशी मागणी निवेदनातून केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी महिलांनी दिला आहे. यावेळी उपसरपंच कपिल वगारहांडे, जित्रुजी कोडापे, प्रतिभा गेडाम, सुगंधा तोडसे, संगीता कुळसंगे, मंदा शेळवते, पुष्पा उईके, साधना उईके, सुलोचना सोयाम, शोभा उईके, कमला उईके, रेखा चमलते, मनीषा मडावी, वेणुताई जुमनाके, सुनीता कोडापे, चंद्रकला वागरहंडे, जाया कुळसंगे, गीता टोरे, वंदना मेश्राम, सिंधू निहारे, तारा चामलाटे, निर्मला गुहोने, संध्या राऊत, कल्पना कन्नाके, सोनू शेंद्रे, जया पेंदाम, अमित राऊत, रामचंद्र गेडाम, नथुजी मडावी, प्रमोद निहारे, गणेश शेंद्रे, हिम्मत कुळसंगे, अरविंद कोडापे, मयूर मुरखे उपस्थित होते. MAREGAON WARTA, Jitendra Khode, Ralegaon, Yavatmal.